Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजचा मी माझा ब्लॉग संध्याकाळी साडेपाच वाजलेले आहे तेव्हापासूनच चालू केलेलं आहे. इकडे मी माझं झाडझूड वगैरे जे काम आहे ते करून घेते आणि नंतर ठेवते चहा. तिकडे अनुचं चालू आहे मधा मधात चहा <laughs> काय करते तर तर तिला म्हटलं करू नको, तर ते मधा मधात करतेस. तर इकडे आता आम्ही चहा घेणार आहोत आणि चहा घेतल्यानंतर मग दिवे वगैरे लावून घेणार आहोत संध्याकाळचे.
आता मी सर्वात पहिले इकडे दिवे लावून घेणार आहे संध्याकाळचे आणि दिवे लावल्यानंतर आम्ही जाणार आहोत हरिपाठमध्ये. तर तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे हरिपाठ कसा होतो. तयारी झालेली आहे व्यवस्थित है ना? तयारी केली. कुठं चालले तू? माझ्याकडे हरिपाठ पाहायला चालतं का? चला मग आपण जाऊया हरिपाठ पाहायला.
हरिपाठ चालू आहे. आमच्या गावातला हरिपाठ खूपच छान असतो, तुम्ही बघू शकता.
आत्माराम हृदयी प्रगटला, आत्माराम हृदयी प्रगटला, आत्माराम हृदयी प्रगटला.
हरिपाठामध्येच आमच्या इकडे फुगडी खेळली जाते हरिपाठात. तर बघा कशी असते फुगडी.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय
हा हा हरी हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
हो बायको, हो बायको, हो बायको.
हो हो, लहान लेकरं खाली बसा, लहान लेकरं खाली बसा. हा हो बाई हो, बारीक बारीक थांबा, नाचा नाचा पहिले. हा
हरिपाठ जो आहे तो झालेला आहे. हरिपाठ बघून आम्ही आलेलो आहोत आणि आता मी करणार आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मी स्वयंपाकात काय बनवणार आहे, तर आज मी स्वयंपाकात बनवणार आहे तुरीच्या दाण्यांची भाजी. तर आता तुरीच्या दाण्यांचा भाजीचा <laughs> सीझन आहे, तर आमच्या इकडे जास्तीत जास्त तुरीचीच भाजी दाण्याची भाजी केली जाते, त्याचीच मी भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं दाणे काढून घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या लसूण काढून घेतलेला आहे. आता मी अगोदर हे थोडंसं भाजून घेणार आहे आणि नंतर मग लगेच भाजल्याबरोबर मिक्सरमधून काढून घेणार आहे, कारण ते गरम गरमच काढावं लागते दाणे.
तर मी इकडे दाण्याचं जे आहे काढून घेतलेलं आहे, बघू शकता. थोडंसं जाडसर काढलेलं आहे, कारण खूप बारीक काढलं तर भाजी एवढी चांगली येत नाही. इकडे हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, त्याच्यात लसूण टाकलेला आहे, टमाटर घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, सांबार. इकडे कणिक भिजून ठेवलेली आहे. आता मी टाकणार आहे दाण्याची भाजी. मी दाण्याची भाजी कशी करतो तर बघा,
मी आता करणार आहे दाण्याची भाजी. तर इकडे मी कढई जे आहे ते ठेवून दिलेली आहे. तेल तापलं की मग मी त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे आणि नंतर मग बाकीचं.
आणि अनुचे पप्पा आणि अनु गेले जेवण करायला. आमच्या गावात सप्ताह असते, तर त्याच्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस पंगत असते. तर जर का कोणी बोलावलं तर मग ते जातं जेवण करायला. तर आज आमच्या गावातला सप्त्यातील पाचवा दिवस आहे, सात दिवस चालते. तर ते गेले आहेत बाहेर जेवण करायला, तर आम्हीच दोघे <laughs> जेवण करायचं. तर आता मी करणार आहे दाण्याची भाजी. ते तेल तापलेलं आहे. तर हिरव्या मिरच्याचा ठेचा मी अगोदर टाकून दिले, तो व्यवस्थित होऊ देईल. तर हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे तो आपला चांगला झालेला आहे. त्याच्यानंतर मी मग त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकली आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. ते होऊ देते आणि नंतर मग त्याच्यामध्ये टमाटर टाकते. तुम्ही टमाटर नाही टाकलं तरी चालेल, <laughs> आपापल्या आवडीनं, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. तर मला टमाटर आवडते भाजीमध्ये, तर मी याच्यामध्ये टमाटर टाकलेलं आहे. आता हे होऊ होऊ देते, थोडंसं टमाटर होऊ देते आणि त्याच्यानंतर मग हे ते तुरीच्या दाण्याची जे पेस्ट आहे हे त्याच्यामध्ये टाकणार आहे. कोणी याला सोल्याची भाजीसुद्धा म्हणतात, आम्ही इकडे आमच्या इकडे तुरीच्या दाण्याचीच भाजी म्हणतात. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. तर दाण्यांची जे पेस्ट आहे ते मी याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. टमाटर झाल्यानंतर हे थोडंसं होऊ देते आणि नंतर मग मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी अगोदर थोडंसं पाणी धुवून टाकलेलं आहे. जे भांड्यात मी दाणे काढले होते ते पाणी धुवून टाकलेलं आहे. थोडंसं होऊ देणार आणि त्याच्यानंतर मग पाणी टाकणार आहे. तर तुम्हाला पाणी पतली घट जशी लागते भाजी तसे त्यानुसार पाणी टाकायचं. तर मी थोडी घट करणार आहे, तर मी कमी पाणी टाकलेलं आहे. आणि याला एक उकडी आली की आपली जे तुरीच्या दाण्याची जी भाजी आहे ते तयार आहे. हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त आमच्याकडे म्हणजे आमच्या भागामध्ये तुरीच्या दाण्याचीच भाजी खाल्ली जाते. खूप टेस्टी आणि चांगली लागते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.